वाहन चालकांच्या भरवशावर दररोज हजारो लोक निर्धास्तपणे प्रवासाला जातात. प्रवाशांच्या जीवाची काळजी घेत हे चालक आपले कर्तव्य बजावतात. मात्र कृतज्ञता म्हणून सुद्धा या वाहन चालकांसाठी कधी कोणी आवाज उठवला नाही. आमदार बच्चूभाऊ कडू यांनी या वाहन चालकांचे दुःख समजून घेतले आणि कामगार विभागामार्फत त्यांना कामगार दर्जा मिळावा यासाठी विधानसभेत आवाज उठवला.
अध्यक्ष महोदय, कामगार विभागाच्या बाबतीत मी बोलतोय का चालक जे असतं आपल्याला घेऊन जातं सगळ्यांना आणि तुमची नेहमी इथून त्या प्रवासात मंत्री असो, अधिकारी असो, सगळ्यांना तो घेऊन जातो. त्याला कामगार म्हणून आपण कुठेतरी दर्जात देणं गरजेचं आहे. एक तर तो कामगारही नाही आणि कशातही नाही आहे, तर त्यामध्ये खाडेसाहेब हा मोठा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल.
मतदार बंधू आणि भगिनींनो, 26 एप्रिल रोजी शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून दिनेश बुब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. निवडणूक चिन्ह शिट्टी.